नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वाघोळा येथील श्री रामेश्वर विद्यालयात आज एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. शाळेत लोहगड, नांद्रा, पोफळा, डोनवाडा या गावांमध्ये पायी येणाऱ्या विद्यार्थ्यांनी रोटरी क्लबच्या वतीने पोफळा येथील विद्यार्थिनींना मोफत सायकल वितरित करण्यात आल्या. आज या सायकलीचे वितरण शालेय समिती अध्यक्ष विकास गायकवाड आणि संतोष गावंडे यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी श्री संतोष गावंडे यांनी शालेय विकासासाठी एकवीस हजार रुपये तर एका विद्यार्थिनीसाठी एक सायकलची मदत दिली. त्यांनी यावेळी मुख्याध्यापक व शिक्षक यांनी विद्यार्थिनींच्या सुरक्षित प्रवासासाठी रोटरी क्लबकडे केलेल्या पाठपुरावा आणि प्रयत्नाबद्दल कौतुक केलंय. विद्यार्थिनींनी शिक्षणासाठी मिळालेल्या या मदतीचा योग्य वापर करून पुढे जाण्याचं आवाहन केलंय. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थिनींच्या शिक्षणात सातत्य राहील आणि शाळेत येण्याची सोय अधिक सुलभ होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. शालेय समिती अध्यक्ष विकास गायकवाड यांनी रोटरी क्लबच्या या सामाजिक उपक्रमाबद्दल आभार व्यक्त केले आणि विद्यार्थिनींच्या प्रगतीसाठी श्री रामेश्वर विद्यालय ही शाळा सदैव कटिबद्ध राहील. या सायकल वितरणामुळे विद्यार्थिनींना शाळेत येण्यास प्रोत्साहन मिळेल, त्यांचे शैक्षणिक जीवन अधिक सुकर होईल असे सांगितले. यावेळी मुख्याध्यापक श्री भगवान उबाळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन श्री चव्हाण यांनी तर आभार कैलास व्यवहारे यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संतराम मोरे, गुलाब मेश्राम, गौतम पाखरे व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी प्रयत्न केले. पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.